Hello, I am Dr. Deepti Bhaskar Bachhav, and this center is for special children under our foundation and SIFS. Our foundation is Autism Children's Center for Therapy and Schooling, ACTS, and Shunyati International Foundation, which is by Dr. Rajesh Savera. And we founded ACTS in 2016, and now it's come into reality. So the year we are going to start all therapies for the special children on autism spectrum. The therapies which we are going to provide is occupational therapy, speech therapy, remedial therapy, special education, and we'll have hydrotherapy.
हा माझा मुलगा विवान निलेश वरळेकर आणि माझी मिसेस दीप्ती बच्छाव. आम्ही 2016 साली ॲक्ट्स हे NGO स्थापन केलं होतं या उद्देशाने की स्पेशल मुले ते मेजरली ऑटिझम स्पेक्ट्रमच्या अंडरमध्ये मुलांसाठी काहीतरी कार्य करावं यासाठी आमचं त्याची स्थापना केली होती. आणि त्या उद्देशाने आता हे ऑटिझम स्कूल आम्ही साकारलेलं आहे. आणि ह्याचा मेन उद्देश आहे की थेरपीज ॲट चॅरिटेबल पर्पज आणि मेजर आउटरीच, म्हणजे ऑटिस्टिक मुलांना फ्री ऑफ कॉस्ट आणि अफोर्डेबल रेट्समध्ये थेरपीज उपलब्ध करण्यात यावे या उद्देशाने हे चालू करण्यात आले आहे. आम्ही जे विवान मोठा होत असताना जे प्रॉब्लेम्स आम्हाला आले होते ते इतर पेरेंट्सला येऊ नये किंवा त्यांना टॅकल करण्यासाठी काहीतरी एक सोयीस्कर इन्स्टिट्यूट वगैरे उपलब्ध व्हावं यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव कृतिका पद्मनाभन आहे आणि मी एक सायकॉलॉजिस्ट आहे. त्याच्या आधी मी एक आई आहे आणि माझी एक मुलगी आहे जी 9 वर्षाची आहे, तिला ऑटिझम आहे. मी हे प्राऊडली का बोलते, कारण बऱ्याच पालकांना मी बघितलं हे बोलताना की माझं मूल स्पेशल आहे का. एक प्राऊड जे आपण फील करायला पाहिजे की तो स्पेशल आहे, हे का नाही आपल्यामध्ये? आता विवान आहे माझ्या शेजारी, इतकं छान हसतोय, असं वाटतंय का आपल्याला की तो स्पेशल आहे? नाही. सो मला प्रायमरीली हे सांगायचं आहे की हे जे ऑसम किड्स आहे, it's a DXN CSR initiative. इथे कोलॅबरेशन आहे between SIF, that is Shunyati International Foundation, आणि ॲक्ट्स. सो ह्या दोन जे कोलॅबरेशननी आम्ही करतोय, तर हे आम्ही का करतोय? आता मुलांची तर गरज आहे, पण तुम्हाला एक माहिती आहे, त्याच्यापेक्षा जास्त पालकांना गरज आहे.
त्रास किंवा स्ट्रेस जे आपण म्हणतो, तणाव, ते कोणाला जास्त असावं, या मुलांना की पालकांना? पालकांना. सो आम्ही इथे जसं डॉक्टर दीप्ती आणि निलेश सर बोलले की इथे थेरपीज होतील, आउटडोअर रिट्रीट्स होतील. आता चार भिंतांमध्ये थेरपी केल्याने तुम्हाला काय वाटतं, मूल एकदम व्यवस्थित होऊन जाईल का? नाही. त्यामुळे आमचा जो मेन हेतू किंवा आमचा जो मेन एक इंटेन्शन आहे या मुलांसाठी, त्यांना नॉर्मल वर्ल्डमध्ये जनरलायझेशन होण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन जाणार. नॅचरल सेटअप्समध्ये तुम्ही कुठेही कोणालाही बघितलं असेल, स्पेशल मुलाला नुसतं ओरडतात, बोलू नाही शकत, तेव्हा लगेच सगळे काय विचारतात, वेडा आहे का? किती हर्ट होऊ शकतं ते, किती त्रास होतो त्याच्यानी. आता आम्ही अवेअरनेस पण स्प्रेड करतो आणि त्यांच्यासाठी जे उपयोग होईल त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना इंडिपेंडंट करण्यासाठी, तो आमचा मेन हेतू आहे.
स्पेशल ट्रीटमेंट काय दिली जाणार आहे याच्यामध्ये? काही वेगळ्या टेक्निक वापरल्या जात आहेत का, की ज्यांनी तुम्ही या मुलांना हील करताय?
सो फर्स्ट ऑफ ऑल, ह्या मुलांना क्युअर नाही करू शकत किंवा जे तुम्ही वर्ड यूज केलं heal, that is not possible. We are trying to manage autism. So we are trying to help them to become independent in life. पुढे जाऊन पेरेंट्स नेहमी असणार आहे का? आयुष्यभर आम्ही जिवंत असणार आहे का? नाही. पण त्यांना जे एक स्वावलंबी पैसे कमवण्याचा जो एक जे त्यांची केपेबिलिटी असते, तेही आम्ही आणून देणार आहे का? त्यांचे जे स्ट्रेंथ्स आहेत त्याच्यावरती टॅप करणार आहे. सो your question, जसं त्यांनी थेरपी सांगितले, बट ॲज I said, बाहेर का घेऊन जावं गरजेचं आहे? जसं मी बोलले, चार भिंतांमध्ये ते कसे राहतात त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं आहे की दुनियामध्ये जाऊन सगळ्यांशी इंटरॅक्ट करतायत का? अल्टिमेटली सोशलायझेशन खूप महत्त्वाचं आहे कुठल्याही मुलाला, नॉर्मल असू दे, स्पेशल असू दे. सो हां, सो मी इथे ॲक्च्युली फुल टाईम या सेंटरला डेडिकेट करणार आहे, कारण माझा ऑलरेडी जो एक्सपिरियन्स आहे, मी 2 वर्ष एक NGO चालवलेला आहे आणि एक सेंटरपासून ते चार सेंटर झालं होतं.
तुमचा रोल मॅम काय असणार यात?
So my experience will help me in running this. या मुलांना जे एक होम अवे फ्रॉम होम, मी म्हणाले ना की पालकांना त्रास होतो खूप. सपोज तुम्हाला एक स्पेशल नीड मूल आहे, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल का कुठेही सोडून दिलं तर? किंवा स्कूलमध्ये सुद्धा सोडून दिलं तर कम्फर्टेबल वाटेल का? नाही. So what we are going to do is, आमच्या इथे CCTV access आहे, we will be giving it to every parent, जे प्रत्येक ठिकाणी नाही होत. So that is one important factor, जिथे पेरेंट्सलाही सिक्युअर फील होईल.
मुलं किती वेळ तुमच्याकडे असणार आहे? काय timing असणार?
it डिपेंड्स. काही काही पालकांना वाटतं की नाही, मला एकच तास पाहिजे, I have seen parents, नाही आम्हाला पूर्ण दिवस पाहिजे, आम्हाला दोघांनाही काम करायचं आहे. They will feel safe, कारण तुम्ही जॉब जरी करताय, तुम्हाला CCTV access मिळाल्यावर तुम्ही तुमच्या मुलाला कधीही बघू शकता, तर त्यांना तो त्रास नाही होणार की कुठे आहे मूल, काय करतोय. आणि जो एक प्रीमियम सेटअप आपण म्हणतो की we feel that our children are secure, ते इथे त्यांना फील होईल. आम्ही क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही करत.
स्टाफ किती असणार आहे तुमचा या सगळं मॅनेज करण्यासाठी?
सो एव्हरी थेरपीसाठी there will be a senior staff, त्यांच्या खाली ट्रेनिंगसाठी असतील, प्लस व्हॉलेंटियर्स. आणि एक इथे इम्पॉर्टंट फॅक्टर आहे या सेंटरमध्ये, आम्ही आमच्यावरती डिपेंडन्सी किंवा जे एक पेरेंट्स म्हणतात की ठीक आहे तुम्ही पूर्ण दिवस सांभाळा आणि आम्ही मग घरी घेऊन जातो, असं नाही होणार. पालकांनाही ट्रेन केलं जाईल आणि हे खूप कमी ठिकाणी होतं. थेरपीमध्ये शक्यतो पेरेंट्सला नाही ठेवत, पण आम्ही पेरेंट्स समोर थेरपी करणार, जेणेकरून घरी जाऊन तुम्ही सांगा की थेरपिस्ट असणार आहे की पेरेंट्स, कोण असणार आहे? पेरेंट्स असणार आहे. सो पेरेंट्स ट्रेन जर झाले तर बेस्ट थेरपिस्ट ॲक्च्युली पेरेंट असतो, हे मी आई असून सांगू शकते.
स्पेशल किड असणाऱ्या अशा पालकांना तुम्ही काय मेसेज द्याल?
सो मी पहिली गोष्ट हेच सांगेन, मी स्वतः आई आहे. मी जसं स्टार्ट केलं, मी बोलले की I am proud की माझी मुलगी आहे कर्तिशा, तिला ऑटिझम आहे, तुम्हीही ॲक्सेप्ट करा. मेन माझा मेसेज हाच आहे, तुम्ही ॲक्सेप्ट केलं तरच तुम्ही थेरपी द्याल, तरच तुम्ही स्पेशल नीड स्कूलला जाल, नाहीतर तुम्ही घरी ठेवाल तर त्या मुलामध्ये काही इम्प्रूव्हमेंट होणार नाही. सो माझा हाच एक मेसेज आहे सगळ्या पालकांसाठी.
Okay, okay. Thank you ma'am.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर राजेश सवेरा आहे. मी एक सायकोथेरपिस्ट आणि आयुर्वेदा फिजिशियन आहे. हा जो इनिशिएटिव्ह आपण घेतला आहे की ऑसम किड्स, हा स्पेशल किड्ससाठी एक थेरपी सेंटर आपण ओपन केला आहे. हे DXN जी कंपनी आहे, एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, Malaysian based in health and food supplements. त्या कंपनीच्या CSR initiative under हे केलेलं आहे. DXN आज एक listed company in Malaysian stock exchange आणि माझे CSR head Pratik sir ह्यांनी ह्याच्यावर खूप काम केलं आहे. आमचं उद्देश असा आहे की असे थेरपी सेंटर्स आपण एक 101 पूर्ण इंडियामध्ये ओपन करावे, कारण शेवटी संस्कारांमुळंच मुलांचं आयुष्य आपण बदलू शकतो आणि असे संस्कार वर्ग आपण इथं ओपन करू. ह्या शाळेचा एक एक्झाम्पल म्हणून आम्ही सेट करतो आहे आणि फ्युचर बघू कसं होतं.
My name is Pratik. I am from Shunyata International Foundation. Today on 14 July, we are happy to announce inauguration of Awesome Kids Center, which is for special child. So our intention is to treat every child specially. So for a special child, we are coming up with the premium center where it is accessible for every kid. When a kid enters to our center, he should feel specially. So that is our intention, and from Shunyata International Foundation, we are coming up with the more centers, and under our CSR activities, we are not only concentrating on Kids. We also have a special wing for women. We have a wing for farmers, and for our women empowerment, our empowerment program is to bring women with a better life and for farmers a better life. Thank you.
So inauguration KIA कौन थे आज उद्घाटन?
आजचे दी इनॉग्रेशन जे केलं ते ॲक्च्युली डॉक्टर दीप्ती ह्यांचे मम्मी आणि पप्पा होते, त्यांच्या हस्ते केलं. कारण शेवटी आईवडिलांचं एकच स्वप्न असतं की आपलं मुलांचं काहीतरी चांगलं व्हावं. ह्याच उद्देशाने ती एक परंपरा चालू आहे. आईवडिलांनी बघितलं त्यांची मुलगी चांगली सेटल झाली आहे आणि तिची मुलगी आपल्या मुलासाठी सुद्धा काय करते.
मेरा नाम नेशका है.
एंड मेरा नाम ईशा है.
हम लोग एटलस स्किल टेक यूनिवर्सिटी से है, School of Design ISD, which is located in Bombay. And हम लोगों का समर इंटर्नशिप था, तो हम लोगों को यहाँ पे 1.5 मंथ्स दिया था to make a brand identity for this autism center. तो हम लोगों ने थोड़ा रिसर्च किया because हम लोगों को ऑटिज़म के बारे में पता नहीं था ज़्यादा, और हमने ये भी नोटिस किया कि बहुत से लोगों को ऑटिज़म के बारे में नहीं पता है, और जो भी सेंटर्स है वो बहुत एक टिपिकल वे में दिखाते हैं ऑटिज़म स्कूल्स को. और हमने ये भी नोटिस किया कि ऑटिज़म स्कूल और नॉर्मल जो स्कूल्स होते हैं वो बहुत अलग है. तो जैसे तुम नॉर्मल स्कूल को ब्रांडिंग करते हो, उसका कलर स्कीम डिसाइड करते हो, ऑटिज़म के स्कूल को वैसे नहीं करते थे. तो हम लोगों ने सोचा कि जो ये स्पेशल किड्स हैं उनको भी सेम ही ट्रीटमेंट और सेम ही एनवायरनमेंट मिलना चाहिए. तो हमने जो ब्रांड आइडेंटिटी बनाया है वो एक कंफर्टिंग और एक कामिंग प्लेस है हमारे स्टूडेंट्स के लिए. हम लोगों का मैस्कॉट है एक जिराफ जो कि ब्लू कलर का है, जो basically lighted up awareness campaign है ऑटिज़म का. तो ये हमने इसीलिए एक जिराफ को ब्लू कलर दिया क्योंकि नॉर्मली जिराफ येलो कलर का होता है, पर हमने इसको थोड़ा अलग बनाया है.
तो जैसे कि नेशका ने कहा, बाकी स्कूल्स में यूजुअली बहुत ऐसा डल एनवायरनमेंट दिखाया जाता है ऑटिज़म के लिए. तो हमने सोचा कि ऐसा नहीं करना चाहिए, इनको भी बहुत अच्छे से, जैसे बच्चों को आने के बाद एक फ़न एनवायरनमेंट लगे, आने के बाद उनको कंफर्टेबल लगे कि हम भी स्कूल जाते हैं, बहुत इंटरेस्टिंग है ये स्कूल. तो हमने जिराफ को डिज़ाइन किया, मैंने उसको स्केच किया. तो जिराफ हमने इसलिए चूज़ किया क्योंकि जैसे जिराफ की हाइट बहुत लंबी होती है, उसका एक पॉइंट ऑफ व्यू बहुत अलग होता है नॉर्मल एनिमल से. तो इसीलिए जैसे कि ऑटिज़म में जो बच्चे हैं उनका भी पॉइंट ऑफ व्यू बहुत अलग होता है, वो बहुत डिफरेंट होते हैं. तो इसीलिए ये हमारा मैस्कॉट था.
और हमारे जिराफ में अलग अलग कलर के स्पॉट्स है जो रिप्रेजेंट करते हैं ऑटिज़म एक स्पेक्ट्रम डिसऑर्डर होता है,
वो बहुत डाइवर्स है और बहुत यूनिक है, तो इसीलिए।
इसलिए हमने वो चूज़ किया. और लास्टली हम ये बोलना चाहेंगे कि जो हम देखते हैं वो ही हमको अट्रैक्ट करता है.
ओ, हमारे मैस्कॉट का नाम गिन्नी है।
गिन्नी है।
तो हम लोगों ने ये नाम चूज़ किया because वो इजी है बोलने को और ऐसा कोई कॉम्प्लिकेटेड नाम नहीं होना चाहिए जो मतलब हार्ड हो बोलने को, तो हमने ऐसा नाम चूज़ किया। और वही हम मतलब जो हम देखते हैं हमको वही पसंद आता है, तो इसलिए हम लोगों ने ये इंश्योर किया है कि पूरे स्कूल के थ्रू आउट वो मैस्कॉट हो, तो हमारे बोर्ड्स पे भी सब जगह है।
तो उन बच्चों को भी घर जाने के बाद याद रहे कि हम गिन्नी के साथ स्कूल जाते हैं, वो हमारा ऐसे दोस्त है ऐसे।
तो हम लोगों ने वो सब में बहुत हमारा थॉट प्रोसेस डाला है एंड हमें बहुत अच्छा लग रहा है क्योंकि ये सब हमको दिख रहा है कि हम लोगों ने जो काम किया और हम फर्स्ट ईयर स्टूडेंट्स ही है, तो ये बहुत बड़ी अपॉर्चुनिटी थी हमारे लिए। Thank you.
Thank you.
Thank you.